फैजपूर शहरातील तहानगर भागातील बिलाल मस्जिद जवळील रहिवाशी तेवीस वर्षीय तरुणी ही आपल्या घरी सांगून गेली की मी कपडे घेऊन येते असे सांगून घराच्या बाहेर गेलेली ही तरुणी नंतर घरी परत आलीच नाही तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला नातेवाईकांकडे तपास केला मात्र ती कुठेच मिळून आली नाही सर्वत्र शोध घेऊनही सदर तरुणी कुठेच मिळून न आल्याने फैजपूर पोलीस ठाण्यात दिनांक सात जानेवारी बुधवार रोजी रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे यावल शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी यावल शहरामध्ये बापूडिरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमी भाव देखील दिला जाणार आहे दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉइंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे नमस्कार मी अजय धनगर यावल शहरामध्ये आता आपण जसं बापुडेरी चालू केली आणि बापुडिरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीस पासून आम्ही बापुडेरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे से काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला मग इथल्या दूध संकलना संदर्भातील काही विषय की संकलन चालू करण्यामागचा उद्देश अर्णीतले जे दूध व्यावसायिक लोक आहेत त्यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजेचा संबंधित हात भेटत नव्हता त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आज हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केलं आहे तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढा आहे की त्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसूत आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल म्हणजे आपल्याकडे नेहमी फ्रूट टाकतच असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयकर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबल प्रमाणामध्ये दे। चांगली ठेप आणि कमी भावामध्ये दे कशी देता येईल त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील या सर्व्या गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलना भेट द्या अशी आपण विनंती करतो फैजपूर शहरात तहा नगर आहे या तहा नगरमध्ये बिलाल मस्जिद आहे या मस्जिदजवळील रहिवाशी शबनम सलीम तडवी व तेवीस वर्ष ही तरुणी आपल्या घरी सांगून गेली की मी कपडे घेऊन येते असे सांगून घराच्या बाहेर गेलेली ही तेवीस वर्षीय तरुणी नंतर घरी परत आलीच नाही तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला नातेवाईकांकडे तपास केला मात्र ती कुठेच मिळून आली नाही सर्वत्र शोध घेऊनही तरुणी कुठेच मिळून न आल्याने फैजपुर पोलिसाने हरवल तक्रार नोंद हैपास फैजपुर के सहायक पोलिस निरीक्षक रामेश्वर नाईक विशाल मोहे करीत पोलिसी छुट्टिया इंजॉय करनी है और घूमने जाना है तो बैग भरिए और निकलिए गोवा हॉटेल बुकिंग से लेके तो आपके बजट की हॉटेल की बुकिंग खाजगी पूल और प्ले विला बुकिंग टैक्सी कैब बाइक और सारे सफ़र के साथ डिनर क्रूज दूध सागर धबधबा वाटर स्पोर्ट्स आइलैंड बुकिंग सारी बुकिंग आप अपने घर से ही कर सकते हैं एक बार कॉल कीजिए जिमरा टूर एंड ट्रेवल्स के जावेद आलम को और अपने घर से ही प्लान कीजिए गोवा टूर और अपने बजट में इंजॉय कीजिए गोवा